नमस्कार, मी dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai hospital, Ayurvedic Panchakarma spine and AVN care centre, Chikhli आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी avn चे पेशंट आले होते, त्र्यंबकेश्वरून ते आपल्या या ठिकाणी आले होते. त्यांचं वय काही जास्त नव्हतं आणि खूप शेतीचे वगैरे कामे आणि बिझनेस या ह्याच्यामध्ये त्यांना कोविड पण झाला आणि कोविड नंतर त्यांना समजलं की आपल्याला avn झालाय. अक्षरशः त्यांना चालता पण येत नव्हतं. त्यांचा मित्र त्यांना या ठिकाणी आपल्या ठिकाणी घेऊन आले होते आणि आपण त्यांना 7 दिवस या ठिकाणी ऍडमिट केलं आणि न्यूरोथेरपी दिली, पंचकर्म केलं आणि कसं वाटतं, त्यांना काय काय त्रास होता, आता कसं वाटतं ते आपण त्यांना विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुम्ही.
अमोल सोमनाथ कडलक, गाव त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
गाव, काय काय त्रास होता, पण कधी समजलं तुम्हाला कोविड, तुम्हाला avn झालं हे कधी समजलं?
चालायला avn झालं ते तुमच्याकडे आल्यानंतर, म्हणजे 6 महिन्यापूर्वीच कळालं होतं, पण इथं आल्यावर आम्ही म्हणजे व्हिडिओ बघितला यांचा, मित्रांनी व्हिडिओ दाखवला मला. त्याच्यानंतर आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर बघितलं, एक दिवसासाठी आलो होतो आम्ही. त्याच्यानंतर इथं येऊन बघितलं, त्यांची ट्रीटमेंट वगैरे खूप छान वाटली. पहिल्याच दिवशी खूप मोठा फरक वाटला मला, जाणवला. त्याच्यामुळे मी थांबून घेतलं आणि थांबल्यानंतर आता 5 दिवस 6 दिवस झाले मला, उद्या 7वा दिवस आहे. तर खूप छान आहे. कोणाला काही त्रास होत असेल तर 100% इथे येऊन तुम्ही चेक करू शकता आणि खूप भारी रिझल्ट आहे.
बरं, तुम्हाला तकलीफ काय काय व्हायची avn जेव्हा झाला त्यावेळेस?
तकलीफ म्हणजे वाढत गेलं, म्हणजे असं का पहिलं थोडं पायांना त्रास झाला बसण्यासाठी, बसायला त्रास व्हायचा, नंतर गाडी चालवायला त्रास व्हायला लागला.
हळूहळू कसं कसं वाढत गेलं तुमचं? ओके, हा, नंतर
त्याच्यानंतर भरपूर मांडी घालता येत नाही ती. त्याच्यानंतर भरपूर काय म्हणजे चालायला पण खूप त्रास.
आणि अशा
मी ज्या वेळेस आलो त्यावेळेस माझी मांडी इतकीच होती, म्हणजे इतकीच व्हायची.
वाकडी
आता भरपूर म्हणजे हा जो फरक पडलाय हा 7 दिवसाचा फरक.
आणि चालण्यात किती फरक, तुम्ही किती चालत होते पहिले इथे यायच्या अगोदर?
चालायचं म्हणजे हा नव्हतेच, फक्त ऍक्टिवा गाडायची आणि जायचं, फक्त ते चालता येत नव्हतं म्हणून ते ऍक्टिवा जायचं.
चालतच नव्हते डायरेक्ट फक्त गाडी. आता किती चालता तुम्ही यार?
आता 1 किलोमीटर 2 किलोमीटर पर्यंत 7 दिवसात फरक पडला
7 दिवस.
भरपूर.
तर मित्र, असे जरी avn पेशंट असेल त्यांना ज्यांच्या दोन्ही पायाला थर्ड स्टेज आहे, थर्ड फोर्थ स्टेजवर आज त्या ठिकाणी आपले हे त्यांचं avn आहे आणि भयंकर वेदना त्यांना चालताना सुद्धा व्हायच्या, म्हणून आपण त्यांना व्यायाम सांगितले.
माझी थर्ड आणि फोर्थ.
थर्ड आणि फोर्थ स्टेजवर आहे, या ठिकाणी चालताना खूप त्यांना वेदना अशा व्हायच्या, पण आपण न्यूरोथेरपी केली आणि आज अक्षरशः ते 1-1 किलोमीटर त्यांच्या गेस्ट हाऊस या ठिकाणी येत होते. मित्र, आपण बघतो की मित्र फक्त पार्टीत वगैरे सोबत येतात, पण असे मित्र मी पहिल्यांदा बघितले. या मित्रांनी त्यांना फक्त आपल्या मित्राला avn झाला आणि ते शोधत होते आणि हे तयार होते, तरी त्यांचे मित्र त्यांना अक्षरशः रात्री गाडीत टाकून घेऊन आले. माझा झोप चल, जे होईल ते होईल, आम्ही पैसे लावू, पण तू ये आणि ट्रीटमेंट घे, नाही आराम पडला तरी चालेल. खरोखर या मित्र, त्यांचे मित्र त्यांनी सोबत आणलं, त्यांचे संजय गिरी, त्यांना विचारू आपण त्यांना काय त्रास होत होता.
नमस्कार.
नमस्कार, मी संजय गिरी. माझे मित्र अमोल कडलक यांनी म्हणजे यांना 6 महिन्यापासून खूप त्रास होत होता, बसायला, उठायला आणि भयंकर त्रस्त होते त्या त्रासाने. आणि उपचार घ्यायला जायचं म्हटलं तर थोडंसं त्यांना न सांगता, त्यांना न कळता आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि सरांचा बऱ्यापैकी रिझल्ट आहे. रिझल्ट बऱ्यापैकी म्हणजे 101% आहे. आणि राजाधिराज प्रभू त्र्यंबकराज आई तुळजाभवानी सदैव त्यांच्या हाताला यश देवो. सदैव अशाच दुःखदायी असणाऱ्या पेशंटला त्यांच्या हातून त्रासमुक्त करो ही त्या चरणी प्रार्थना करतो आणि खूप खूप धन्यवाद करतो मी डॉक्टर Pandhari ingle यांचे.
तर असे कोणी रुग्ण असतील जे avn किंवा सर्वायकल मानेतला गॅप असेल, कमरेतला गॅप असेल, वात असेल, कावीस असेल, तर या सर्व उपचार आपल्या या आयुर्वेद सेंटरवर अतिशय प्रभावी उपचार आपण या ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीने करतो. तर अशा पेशंटपर्यंत, अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.